आहे. माझे मित्र विशाल गुरव यांच्या राहत्या घरी बांधकाम चालू आहे, परंतु त्या ठिकाणी साप आहे असं त्यांनी सांगितलं.
गेला ना तुम्ही?
हा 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 बघा, हा बघा, इथे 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 आहे
हाय हाय.
आहे आहे इथं आहे तुम.
सारखा तुम्ही माझ्यासारखा.
नाही नाही नाही, काय करत नाही बघ.
दिवड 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 ठिकाणी आहे. हा दिवड नावाचा साप आहे. याला चेकर्ड स्केलबॅक असं इंग्लिशमध्ये म्हणतात. हा पाण्यातला साप आहे, परंतु याचा चावा जो असतो तो अतिशय खतरनाक असतो. त्याच्यामुळे हा बाईट करणाऱ्या सापांमधला एक साप. हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे, परंतु जबरदस्त चावतो. आता पकडण्याचा प्रयत्न करूया.
काढी देऊ?
काठी घेऊ का?
तिकडे तिकडे. घ्या बाहेर.
एवढं वर कसं करणार त्याचा?
पाणी हे ते. थांब थांब.
बिनविषारी असतो तो.
थांबा. हम्म. हम्म हम्म हम्म. उचला. हम्म.
असा हा दिवड पूर्णपणे बिनविषारी असलेला हा साप आपण आज पकडला आहे. याची आत्ताची लांबी जी असेल साधारण 1.5 फूट असेल. हा बिनविषारी साप आहे. जास्ती करून प्रमुखतः गोड्या पाण्यात राहतो. याचं प्रमुख खाद्य बेडूक तसेच मासे हे याचं प्रमुख खाद्य आहे. यांच्या जे काही आता घराचं बांधकाम चालू होतं त्या ठिकाणी हा साप निघाला होता. यांनी मला फोनवरती सांगितलं विशालने की बा माझ्या इथे साप आहे, तो पण पकडलेला आहे. कृपया माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. जो आपण साप पकडला दिवड चेकर्ड स्किलबॅक, हा पाण्यातला साप होता. त्याचं प्रमुख वास्तव्याचं ठिकाण गोड्या पाण्याच्या ठिकाणी, तळ्यामध्ये, नदीमध्ये हा साप आपल्याला आढळून येतो. त्याच्यामुळे याच्या पुन्हा निसर्गाच्या अधिवासात आपण त्याला त्याच्याच ठिकाणी आपण परत सोडत आहोत. हा साप खरं तर त्या ठिकाणी घराजवळ आला असेल, तो अन्नाच्या शोधात आला असेल. आता परत आपण याला नदीजवळ सोडत आहोत. त्याच्यामुळे आता तुम्ही पाहाल या सापाला सोडताना.